दोन हजार एकोणीसमध्ये महाजनादेश यात्रा घेऊन तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या जामखेड शहरामध्ये आले होते आणि त्यावेळेस या योजनेला तत्वतः मान्यता दिली होती. एकोणीस नंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि त्याला खीळ घालायचं काम विद्यमान लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे आणि म्हणून ती योजना होऊ शकली नाही. अठरा की चोवीस महिन्याच्या कालखंडामध्ये ही कार्यान्वित होणं अपेक्षित असताना देखील खोट्या पद्धतीनं त्याचं भूमिपूजन केलं. राज्याचे उपमुख्यमंत्री अनेक मंत्री आणून त्यांनी मंजूर नसताना ती योजना मंजूर झालं असं म्हटलं आणि चालू करायचं काम केलं. परंतु त्यानंतर मी विधान परिषदेत गेल्यानंतर महायुतीचं सरकार आल्याच्या नंतर एकशे सत्तर कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना मंजूर केली, टेंडर प्रक्रिया पूर्ण केली आणि त्याची प्रत्यक्षात कामाला देखील सुरुवात झाली. आता रायझिंग मेन पूर्ण झालं आहे, डिस्ट्रीब्युशन पूर्ण झालं आहे, एस टी पी प्लांट बाकी आहे आणि येणाऱ्या सहा महिन्याच्या कालखंडामध्ये ही पाणी पुरवठा योजना कार्यान्वित होईल. त्याचबरोबर ड्रेनेज लाईन देखील ऐंशी कोटीपेक्षा जास्त रकमेची आपण मंजूर केली, ते देखील काम प्रगतीत आहेत. मला या निमित्तानं आव्हान आहे की आपण या संदर्भामध्ये ते सातत्याने म्हणतात की मी केली मी केली, परंतु त्यांनी चुकीच्या मंजूर नसताना नारळ फोडला आणि तोंडघशी पडले. त्याच्यामुळं या प्रश्नावर कधीही जाहीर डिबेट करायला मी तयार आहे.